सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय KG Kanade sir, तसेच HOD Dane ma'am, तसेच सर्व प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर ही एक कॅलेंडरवरची फक्त डेट नाही. हा दिवस एक ऐतिहासिक दिवस, जो की आपल्या लोकशाहीचा पाया, स्वातंत्र्याचे सामर्थ्य आणि नागरिकत्वाचं मूल्य यांची आठवण करून देणारा ऐतिहासिक दिवस आहे. एकदा एका शिक्षकाने वर्गात विचारलं की अशी कोणती गोष्ट आहे की ज्या गोष्टीला तुम्ही हात लावू शकत नाही, फक्त बघू शकता. कोणी उत्तर दिलं, सर आकाश, आपण त्याला बघू तर शकतो पण हात लावू शकत नाही. कोणी उत्तर दिलं, सूर्य, आपण बघू तर शकतो पण हात लावू शकत नाही. वर्गाच्या बाहेर जिथं आपण चप्पल काढतो, दरवाजामध्ये एक विद्यार्थी उभा होता. भरलेल्या डोळ्यांनी बोलला, एक पाण्याचं मडकं होतं, त्या मडक्याकडे बघत म्हटला, सर मी तहानेने व्याकुळ असलो, मी मेलो जरी तहानेने तरी सुद्धा मी या पाण्याच्या मडक्याकडे फक्त बघू शकतो, पण मी ते पिऊ शकत नाही, मी त्याला हात लावू शकत नाही. आणि तो विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की ज्यांनी या देशाची संविधान बनवलं. ज्या विद्यार्थ्याला पाणी पिऊ दिलं नाही, मडक्याला हात लावू दिला नाही, तो विद्यार्थी देशाचं संविधान लिहितो. तो वर्ग तिथल्या तिथं आहे, ते पाण्याचं मडकं तिथल्या तिथं आहे, तो प्रश्नही तिथल्या तिथं आहे, पण बदललंय ते बदललंय एका गोष्टीमुळं, त्या संविधानामुळं बदलली ही गोष्ट की आज कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा, कोणताही विद्यार्थी तुमच्या आमच्यात खेळू शकतो, तुमच्या आमच्यात शिकू शकतो, तुमच्या आमच्यात जेवण करू शकतो. हे सर्व भेटलं ते फक्त एका गोष्टीमुळं, ते म्हणजे संविधानामुळं. एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल, जर आपण इतिहासात डोकावलं तर आपल्याला बघायला भेटतं, स्त्री म्हटली की तिला जगण्याचा अधिकार कमी असेल. तुम्ही कल्पना करा, एखादी 8-9 वर्षाची मुलगी, तिचं लग्न एखाद्या 50-45 वर्षाच्या माणसाशी होतं आणि लग्न झाल्यानंतर ती जेव्हा तरुण होते तेव्हा तो मरण पावतो आणि तो मरण पावल्यावर तिला सती जावं लागतं. तुम्ही कल्पना करा, तिचे हातपाय बांधले जातात आणि जिवंत तिला जळत्या चितेमध्ये सोडलं जातं.
मला माहिती आहे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, तिच्या किंकाळ्या, तिचं ओरडणं, तिचा आवाज, हा आवाज येऊ नये म्हणून ढोल ताशे बडवले जायचे. आजही आपण बघतो की ढोल ताशे बडवले जातात, पण याचं कारण असं होतं की त्या किंकाळ्या ते आवाज आले नाही पाहिजे. जर संविधान नसतं तर आजही ती परिस्थिती आपल्याला बघायला भेटली असती, असं मी जबाबदारीने म्हणतो. हे सर्व बदललं ते फक्त एका गोष्टीमुळं, ते म्हणजे संविधानामुळं. संविधानामध्ये आपल्याला 445 कलम लाभले, 395 होते, परंतु काही दुरुस्ती झाल्या आणि त्यानंतर 445 ते आपल्याला बघायला भेटतात. त्यानंतर त्यामध्ये 25 भाग आणि 12 अनुसूची असलेले आपल्याला बघायला भेटतात. मला सांगायचं एवढंच, वेळ कमी आहे. आपल्या घटनेला एक प्रस्तावना लाभली आहे. त्या प्रस्तावनेमध्ये सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य असे काही शब्द आहेत. या शब्दांचा अर्थ आपल्याला माहितीच असायला हवा. सार्वभौमत्व म्हणजे या देशावरती कोणाचीही सत्ता नाही, परकीय कोणत्याही देशाची कोणाचीही सत्ता नाही, म्हणजे सार्वभौमत्व. आणि समाजवादी म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीचा किंवा कोणत्या एका समूहाचा विकास नव्हे, तर सर्वांनी सोबत करावायचा विकास म्हणजे समाजवादी. धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष म्हणजे कोणताही एक व्यक्ती किंवा कोणताही एक धर्म आपला देश त्याचं समर्थन करू शकत नाही. आणि लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजेच लोकशाही. मला तुम्हाला सांगायचंय, संविधान बघत असताना काही अधिकार आपल्या संविधानाने दिलेले आहेत, त्याबरोबरच काही कर्तव्य सुद्धा आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. त्यात कलम 32 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की कलम 32 म्हणजे संविधानाचा आत्मा होय. तुमच्या कोणत्याही मूलभूत कर्तव्यांवरती जर गदा आली तर कलम 32 तुम्हाला तुमचे अधिकार मिळवून देतो, त्यासाठी तुम्ही न्यायालयात दाद मागू शकता. मागे एक पिक्चर येऊन गेला, आर्टिकल 32, पाहिला असेल सर्वांनी. हेबियस कॉर्पस वगैरे माहिती आहे काही? ठीक आहे, अभ्यासा तुम्ही ते. मला महाविद्यालयांनी बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.